हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, HomePeace चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझी डी मार्टची shopping दाखवणार आहे. क्लोथ shopping आहे, डी मार्टमधून केलेली आहे. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, एवढे छान छान कपडे डी मार्टमध्ये सध्या आलेले आहेत. तर हे मी कोकोसाठी बम शॉर्ट्स घेतलेले आहेत. तर मला हे 79 रुपीजला पडलेले आहे. 99 सेलिंग प्राईज होती, पण 79 रुपीजला मिळालेले आहेत. तर असे मी हे दोन तिला घेतलेले आहेत, दोन कलरमध्ये. दोन्ही पण क्यूट वाटतात, कारण आता थोडंसं समर आहे, अजून एक महिना बाकी आहे आपल्या समरला. तर म्हटलं मी shopping केलेली आहे, कारण आता बाहेर पण जायचं आहे, तर मी थोडीशी shopping केलेली आहे. हे मी टी शर्ट घेतलं आहे माझ्यासाठी, XXLमध्ये आहे. हे मेन्स सेक्शनमधला टी शर्ट आहे, पण मी हे माझ्यासाठी घेतलेलं आहे, कारण खूपच कूल आणि खूपच कलरफुल होता. तुम्हाला माहिती आहे मला कलर्स भरपूर आवडतात ते. तर मला हे खूपच आवडला, प्रिंट आणि क्वालिटी एक नंबर होती. तर दुसरा मी ही कोकोसाठी टी शर्ट घेतलेला, परत हा मला 79 रुपीजला मिळाले आहेत. म्हणजे लहान मुलांचे कपडे एवढे आहेत ना आणि एवढे क्यूट क्यूट आहेत आणि ते पण एवढ्या कमी पैशामध्ये ना, तर मला खूपच छान वाटलेले. तर हे काय मी shopping केलेले ते मी तुम्हाला एक एक करून दाखवते. नंतर मी ही तिला रेड कलरचा टी शर्टही घेतला. कलर एकदम ब्राईट होता, कलरमध्ये काही हे नव्हतं. 79 रुपीजला होतं परत हा. तर मी 3 to 4मध्ये घेतलेला आहे आणि दुसरा हा टी शर्ट घेतला आहे पिंक कलरचा. तर मला हा खूपच मस्त वाटला, म्हणजे खूपच छान आणि खूपच बेबी कलरमध्ये खूप छान छान कपडे होते. परत मला ही पॅन्ट आवडली, प्रिंट खूप छान होती आणि ही एकच होती हां प्रिंट, म्हणजे दुसऱ्या प्रिंट्स अवेलेबल होत्या, पण ह्या कलरमध्ये आणि अशी ब्युटिफुल प्रिंट मला एकच मिळाली. मी खूप शोधलं म्हणजे दुसऱ्या कलरमध्ये भेटते आहे का, पण मला नाही भेटली. ही एकच मिळाली 79 रुपीजला. प्लस मी ही तिला नॅरो पॅन्ट घेतलेली आहे. युनिकॉर्न थीमची पॅन्ट आहे, अगदी जाड आणि व्यवस्थित कपडा आहे. 179ची ही होती, ती मला 150ला पडलेली आहे. खूपच क्वालिटीमध्ये कुठे धागा वगैरे काही नाही, सगळे चांगले कपडे होते. मग मी माझ्यासाठी हा एकदम भारी टी शर्ट घेतलेला आहे. रेड कलर पण छान वाटतोय. तुम्ही कपडा बघू शकता, एकदम भारी हा कपडा आहे. डॅफीडकचा आहे, कार्टून थीमचा आहे. मला हा एवढा आवडला ना, याच्यावरची जी प्रिंट आहे डॅफीडकची, म्हणजे तुम्ही बघू शकता एकदम भारी आहे. तर हा मला <coughs> सॉरी 250चा होता, तो मला 200ला पडला आहे. भरपूर छान मिळाला आहे. कपडा तर सॉलिड आहे, XXL आहे. परत हा मेन सेक्शनमधला आहे, म्हणजे वुमेन सेक्शनमध्ये एवढं काय भेटत नाही, पण मेन सेक्शनमध्ये एकदम भारी भारी आलेले आहे टी शर्ट. एकदम क्लासी कलर बघाल तर एकदम म्हणजे बोलतात ना आउटस्टँडिंग कलर आणि प्रिंट्स आहेत. तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आत्ताच नवीन स्टॉक्स आलेला आहे. तर मला हा भरपूर आवडलेला. तर मी एक अजून तर हे खूप छान असे कपडे आलेले आहेत, तर तुम्ही जाऊन लगेच shopping करा. खूपच चांगल्या चांगल्या प्रिंटमध्ये आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.